Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. निवडणुकीतील डिपॉझिट याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेहमीच निवडणुकामध्ये विरोधी उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होईल अशी वक्तव्ये केली जातात. मात्र डिपॉझिट जप्त होतं म्हणजे नेमकं काय होतं आणि डिपॉझिट जप्त होऊ नये यासाठी उमेदवाराला किती मतांची गरज असते हे जाणून घेऊ. प्रत्येक उमेदवाराला निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरताना डिपॉझिट रक्कम भरावी लागते. सर्वसाधारण गटातील उमेदवारांना प्रत्येकी 10,000 रुपये तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील उमेदवारांना 5,000 रुपये उमेदवारी अर्ज दाखल करताना जमा करावे लागतात. त्यालाच अनामत रक्कम म्हणजेच डिपॉझिट असं म्हणतात. यांना डिपॉझिट परत केले जाते. कोणत्या उमेदवाराने उमेदवारी अर्ज भरल्यानंतर त्याचा अर्ज अवैध झाल्यास किंवा अर्ज मागे घेतल्यास डिपॉझिट रक्कम परत देण्यात येते. त्याचबरोबर निवडून आलेल्या आणि 1/6पेक्षा जास्त मतं मिळालेल्या उमेदवारालाही त्याने भरलेले डिपॉझिट परत मिळते. केवळ 1/6पेक्षा कमी मतदान घेतलेल्या उमेदवारांना डिपॉझिट परत मिळत नाही. कोणत्याही निवडणुकीत सर्व उमेदवारांना पडलेल्या एकूण वैध मतांपैकी 1/6पेक्षा कमी मतं मिळाल्यास त्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होतं. या मतांची गोळाबेरीज करताना केवळ उमेदवारांना मिळालेली मतं विचारात घेतली जातात. नोटाला मिळालेली मतं विचारात घेतली जात नाहीत. मित्रांनो, लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.